सांग.
आमचा ग्रुप आहे जी एस कॉलेज बॉटनी डिपार्टमेंटचा.
हं,
आम्ही आज रानभाजी महोत्सवमध्ये अळूची वडी बनवलेली आहे, अ, फांजीचे रोल बनवलेले आहेत आणि अ, करवंदाची चटणी आहे, कढीपत्त्याची चटणी आणि अ, शेवग्याचे पराठे बनवले आहेत.
हं. ओके.
ही ही प्लेट अ, जी आहे आम्ही तीसला एक विकणार आहे. आणि हां, शेवग्याचे पराठे वगैरे जे आहे ते आपल्या हेल्थसाठी, हे जे जेवढ्या सगळ्या रानभाज्या आहेत ते सगळ्या हेल्थसाठी खूप चांगल्या असतात.
तीसला वीक एक, बरं.
करवंदामध्ये व्हिटॅमिन सी असतं, त्याच्यामुळे ते आपल्या हेल्थसाठी चांगलं राहते, स्किनसाठी पण खूप युजफुल आहे.
बरं. हं, हं. ओके.
अ, अजून फांजी फांजीमध्ये पण रोल आहेत, रोल.
फांजीचे व- वडे काय आहे नाव?
जसे आपण सांबार वडी बनवतो, जसे सांबाराचे रोल बनवतो, तसे हे फांजीचे रोल आहेत आणि हे अळूची वडी.
फांजीचे रोल. हां हां. ओके. अळूची वडे.
हां.
Thank you. Continue.
आम्ही अ, आम्ही अ, अंबुशीचे जे पदार्थ होऊ शकतात ते बनवलेले आहेत.
Okay.
ही अंबुशी रानभाजी मानल्या जाते. जवळपास ही आपल्याला माहिती नव्हती, पण आता त्याचं महत्त्व आणि फायदे हे आपल्याला माहीत झालेले आहेत.
Okay. बरं.
त्याच्यामुळे त्याचे जे प्रकार आहे, त्याचे फुंडके आहेत.
हे काय फुंडके?
हा, म्हणजे स्टीम करून केलेले.
ओके. स्टीम्स करून केलेले.
हा, आणि ही चटणी त्याची.
चटणी. ओके.
आणि ही पण चटणी आहे, पण ही शेंगदाणे घालून केलेली चटणी आहे.
Okay okay.
अ, हे पराठे अ, म्हणजे मिक्सरमधून त्याला पेस्ट करून केलेले.
ठीक आहे. हं, हं.
ही रानभेंडीची भाकर आहे. ही रानभेंडीची भाकर, रानभेंडीच्या पानांची भाकर.
रानभेंडीच्या.
रानभेंडीची भाजी भाकर.
पानांची भाकर.
ओके.
शेवग्याच्या फुलांचे बेसन, तांदूळ कुंद्याची भाजी, हे आंबोशीचे फुंडके, शेवग्याच्या पानांची भजी.
बरं. आणि या डिशमध्ये काय आहे तर?
तेच आहे ते.
हे सेम याच्यामध्ये.
सर्व केले.
बरं, हे इकडे सर्व केलेलं आहे. ठीक. आणि हे?
हे स्वीट म्हणून काहीतरी गुळाचे अ, पुऱ्या.
ओके. बरं. आणि ही चटणी कशाची आहे?
ही अंबुशीचीच.
आंबोशी चटणी. आणि ही?
ही शेंगदाणे घालून केलेली चटणी, म्हणजे ही चिरून केलेली आहे, हे पेस्ट करून केलेली आहे.
ओके. हां हां. आणि हे प्रदर्शन आणि विक्री दोन्ही आहे का?
हो.
Okay okay. मग याच्यात प्राईस वगैरे सांगितलं नाही तुम्ही.
ही तीस रुपये प्लेट.
तीस रुपये प्लेट आहे. ओके. आणि ही ही सुद्धा का?
ती आम्ही म्हणजे पदार्थ पूर्ण दिसले पाहिजे.
ओके ओके ओके. ठीक आहे. ते ओके पडले. ठीक आहे, चालेल. तर बघा, इथं रानभाजी महोत्सव सुरू झालेला आहे. खामगाव तालुक्यामध्ये विविध विद्यालयातून विद्यार्थी आलेले आहेत आणि रानभाजी महोत्सवासाठी त्यांना खरं तर खूप शुभेच्छा. इकडे एक ताई बसली आहे, तिथे सुद्धा आपण अ, माहिती करून घेऊ. एक मिनिट.